संजय सिंघवी अमर रहे. झालं तर मुंबईमधील कामगार चळवळीचं न्यायालयातील सर्व नेतृत्व करत असताना पुणे पिंपरी चिंचवड या परिसरातले सुद्धा आमचे प्रश्न त्यांनी अतिशय शिताफीने सोडवलेले आहेत. किंबहुना मला श्रमिक एकता महासंघामध्ये काम करत असताना त्यांचा प्रत्यक्ष सहवास लाभलेला आहे. अगदी धारवाड या ठिकाणी, रायचूर या ठिकाणी मोठमोठी आंदोलनं झाली. मार्को पोलोचं अनेक वर्षांचं, अनेक महिन्यांचं ते मोठं आंदोलन होतं. त्या आंदोलनामध्ये मला सहभागी होण्याचा, त्यांच्याबरोबर चर्चा करण्याचा, रणनीती ठरवण्याचा, या सगळ्यामध्ये खरं तर एक त्यांचा मोठा अनुभव होता, हातखंडा होता. कामगारांच्या बाबतीत त्यांच्याबद्दल बोलायचं झालं तर वर्क is worship, कार्य हीच पूजा समजून ते अविरतपणे काम करत असत. अतिशय धडपड त्यांच्या मनामध्ये इच्छा होती. शोषित, वंचित, पीडित, उपेक्षित या कष्टकरी घटकांबद्दल आम्ही बोलायला आम्हाला टाईमच कमी पडायचा. म्हणजे एवढ्या पद्धतीचं चांगलं व्यक्तिमत्व आज आपल्यामध्ये राहिलेलं नाही. त्यांच्या जाण्याने खरंच खूप मोठं दुःख कोसळलेलं आहे. मी श्रमिक एकता महासंघाच्या वतीनं, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीनं आणि पुणे पिंपरी चिंचवड शहरातील तमाम कामगार बांधवांच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
धन्यवाद. आता मी कम्युनि सी पी आयचे कॉम्रेड प्रकाश रेड्डी यांना आपला मेसेज द्यायची विनंती करतो.
भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे मी कॉम्रेड संजय सिंघवी यांना अभिवादन देतो, लाल सलाम देतो. खरं म्हणजे संजय सिंघवी आणि आम्ही म्हणजे आम्ही कम्युनिस्ट कुटुंबातलेच, त्यामुळे एक फार काळापासून तो संबंध आलेला आहे. त्यांचे वडील के के सिंघवी हे भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे फुलटायमर होते आणि जे ज्या काही केसेस असत कम्युनिस्ट पक्षाच्या कार्यकर्त्यांवर आलेल्या त्या त्या सोडवत असत. माझ्या वडिलांना अनेक वेळा अटक होत असे आणि तेव्हा के के सिंघवी हे हमखास वकील, म्हणजे गोदीवाला के के सिंघवी वगैरे यार्दी वगैरे वकील होते त्या पिढीतले. त्यामुळे त्यांच्या घरचा घराशी संबंध आमचा नेहमीच आलेला आहे तेव्हापासून मी त्याला पाहतो आहे. त्यानंतर बरंच बोलता येईल, परंतु एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये असताना मी ए I S एफमध्ये होतो आणि तो विद्यार्थी चळवळीत होता. त्या चळवळीमध्ये वीराईच्या विरुद्ध एकत्रित अटकसुद्धा आम्हाला झालेली आहे. कामगार चळवळीमध्ये संजय उतरला आणि त्याच्यामध्ये अनेक केसेस त्या कामगारांच्या आहेत त्या हक्काने आम्ही त्याच्याकडे देऊ शकलो. अगदी शेवटचं सांगायचं म्हणजे एशियाटिक सोसायटीचे कॉम्रेड संजय सिंघवी हे सभासद होते आणि आमचे तिकडे युनियन आहे, त्यामुळे एशियाटिकच्या युनियनच्या ज्या केसेस आहेत त्याचा सल्ला आम्ही घेत असो. भाडेकरूंच्या सुद्धा ज्या काही आत्ताच घोडप.
जी जी केसेस कंटेम्प्ट ऑफ बिल्डर वर ला लागू झाला त्या हाताळल्या संजय सिंघवींनी. शेवटच्या क्षणापर्यंत त्यांच्याशी त्यांनी झगडत राहिले, आजाराशी झग झगडत राहिले आणि त्यांच्याशी बोलताना त्यांची एक भावना होती आणि त्यांनी बोलून दाखवली आहे, मिटिंग घेतलेली आहे की कम्युनिस्ट चळवळ एकत्र व्हावी ही त्याची भावना होती आणि तेच आपल्याला पुढे करायचं आहे. एकंदर सबंध एक आंदोलन उभं करायचं आहे आणि भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने मी त्यांना आदरांजली वाहतो आणि माझं भाषण संपवतो. लाल सलाम.
संजय सिंघवीच्या कुटुंबातले लोक देखील ह्या इथे उपस्थित आहेत, तर मी त्यांचा भाऊ नितीन याला विनंती करतो की त्यांनी अनिल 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 सिंघवी
अनिल सिंघवी नाही, नितीन. मी संजयचा लहान भाऊ नितीन सिंघवी. मी अमेरिकेमध्ये होतो, तर मला एवढं काय माहीत नव्हतं इकडची काय चाललेलं आहे, पण चळवळीत संजय सिंघवीचा भाग होता त्याच्यामध्ये, तेवढं माहीत आहे मला. आणि आता आई वडील गेल्यानंतर आम्ही दिवस एकत्र होतो काही काही वर्ष, आणि हे काय घडलं ते आम्हाला विचित्रच वाटलं. आई गेल्यानंतर किती पाच सात वर्ष झाली नुकतीच टू थाउजंड एटीनपासून, तर हे तर एकदमच घडलं ते अजून आम्हाला कळत नाही काय झालं. तर तेवढंच best and blessings to Sanjay Singh from all of us.
तर त्यांना मी विनंती करतो.
Sanjay was my brother-in-law, and I first met him last century, laughing in the back of a Jeep. Most of all, I thank him for his friendship, but more than that, on behalf of my family, we thank him so much for loving my sister and giving her the life she never quite knew she was going to, but it was perfect, and Sanjay was everything she needed him to be. And together they had everything in the life that both of them should have. We will miss him hugely, especially around our Christmas dinner table, which was one of his favourite places. And we love him to bits.
सी आयचे अध्यक्ष कॉम्रेड अमरीश पटेल यांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांचा वेळ घेऊन खास करून अहमदाबादमध्ये आहे, मधून आलेले आहेत इथे, त्यांना मी विनंती करतो विस्तृतपणे त्यांनी त्यांना जे काही शब्द बोलायचे ते बोलावे.
साथी संजय, हम लोग का पहला परिचय हुआ था दो हज़ार दो गुजरात के जो जेनोसाइड था उसको लेके मेरे साथी डॉक्टर मुकुल सिन्हा जो न्यू सोशलिस्ट मूवमेंट के प्रेसिडेंट थे, और हम लोग का पहला परिचय वहाँ से हुआ। मैं और संजय दोनों पंद्रह साल से पूरे भारत में ट्रेड यूनियन मूवमेंट को, Trade Union Centre of India को सेवनटीन स्टेट में एस्टैब्लिश किया। तो ट्रेड यूनियन सेंटर जो हम लोग का संगठन है उसको सेवनटीन स्टेट में हम लोग आज रिप्रेजेंट कर रहे हैं। और ये संघर्ष में हम दोनों साथ में रह के कानूनी और सीधा संघर्ष, ये दोनों हम मिलके हमारे साथी जो गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटका, केरल, हर स्टेट के जो साथी हैं, हर कॉमरेड्स, वो सब मिलके इस संगठन को एक नई आयाम पे पहुंचाया। हमारे साथी आज संजय हमारे बीच में नहीं है, वो हमारे सभी सभी साथियों के एक बहुत बड़े प्रेरणा स्रोत थे और उनकी खूबियां बहुत थी। वो कभी निराश नहीं होते थे संघर्ष में जब निकलते थे। मैंने कभी संजय को निराश नहीं देखा। अगर कहीं पे भी कोई साथी का निराशा आया तो वही उसको बोलेगा कि हम लड़ेंगे और वापस जीतेंगे और हमारा संघर्ष जारी रहेगा। हम गुजरात को लेके तो बहुत सारे संघर्ष किए, लेकिन कोविड के दौरान जो एक बहुत बड़ा मसला जो खड़ा हुआ था, बारह घंटा काम लेने का, जो मजदूर के पास से बारह घंटा काम ले सकता है, वो हम लोग ने सुप्रीम कोर्ट चैलेंज किया और सुप्रीम कोर्ट ने गुजरात गवर्नमेंट का जो सर्कुलर था उसको अनकॉन्स्टिट्यूशनल बोला और उसकी वजह से जो पूरे भारत में जो मजदूरों को कोविड के दौरान बारह घंटा काम करने का जो निर्णय लिया था उसको रद्द करना पड़ा। मैं मानता हूं कि ऐसे ऐसे हजारों संघर्ष जो संजय लड़ा है, मुंबई का जो कॉन्ट्रैक्ट लेबर का जो संघर्ष है वो भी एक ऐतिहासिक संघर्ष संजय लड़ा। ऐसे बहुत सारे जो संघर्ष है वो मेरे साथी संजय हम सब मिलके लड़े हैं। हमारे लिए बहुत बड़ी एक खोट है, आज वो हमारे बीच में नहीं है। लेकिन इतना जरूर कहूंगा कि हम उन्होंने जिस तरीके से एक हमारे मजदूर आंदोलन को एक एक नई दिशा दी और एक उत्साह दिया, वही उत्साह के साथ हमारा संगठन आगे बढ़ेगा, संजय की हर ख्वाहिश को पूरा करेगा, मजदूर आंदोलन को आगे बढ़ाएगा। दुनिया के मजदूर एक हो जो नारा है, इनकलाब का जो नारा है, उसको हम बुलंद बनाएंगे और यही सच्चा श्रद्धांजलि रहेगा संजय को। यही बात कहते हुए मेरी बात खत्म करता हूं। संजय को लाल सलाम, इनकलाब जिंदाबाद।
हे आपल्यामध्ये अनेक संघटनांचे प्रतिनिधी उपल उपस्थित आहेत आणि त्यांनी देखील त्यांच्या बोलण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे. परंतु आपण परत एक स्मृतिसभा घेणार आहोत आणि त्यावेळेला निश्चितच सगळ्यांना बोलण्याची संधी मिळेल. इथे असा प्रॉब्लेम आहे की इथे काही वेळ दिलेला आहे आपल्याला ह्याच्यासाठी आणि तो वेळ जर का आपला चुकला तर मग आपल्याला पुढे प्रॉब्लेम होऊ शकतो. तर म्हणूनच आताची ही जी आपली छोटी स्मृतिसभा आहे, हां, ते आता आपण आता आपण आटपतं घेतो आहे आणि या इथे आपण मेमोरियल मीटिंग आपल्या इथे संजयचे, तुम्ही बोला, तुम्ही सांगा
नमस्कार, मैं अनिल सिंघवी, मैं संजय का कज़न हूँ। आप सभी का बहुत बहुत शुक्रिया अदा करता हूँ। मैंने बहुत ज़िंदगी का समय संजय के साथ गुजारा। मुश्किल का घड़ी है ये हमारे लिए, बट जो इसने संघर्ष किया, जो इसने देखा, और मैंने तो उसको बचपन से देखा है, वो बहुत ही एक संघर्षवादी और अपने आचारों को लेके, अपने विचारों को लेके लड़ने वाला इंसान था। उसकी कमी मेरे ख्याल से कभी पूरी नहीं हो पाएगी। वो इतना सक्षम और श्रेष्ठ लड़का था। तो आप सभी का बहुत बहुत धन्यवाद। और उसके मैं उसको ये कहूँगा कि celebrating the life of Sanjay, because उसकी मेमोरी और उसकी प्रेयर मीटिंग नहीं है, celebration of a man who stood by every conviction which he had in life. उसके मुकाबले का किसी का कन्विक्शन मैंने ज़िंदगी में नहीं देखा उतना। तो उसकी ज़िंदगी का श्रद्धांजलि करते हुए उसकी ज़िंदगी का एक स्वागत है कि ऐसे पुरुष कम आते हैं दुनिया में और दूसरों के लिए पूरा ज़िंदगी निकालने वाले बहुत ही कम होते हैं। तो आप सबका शुक्रिया। और कल आपको हम डेट बता देंगे, एक बार हॉल बुक करके आप लोगों की सबकी तादाद देखते हुए थोड़ा बड़ा हॉल बुक करना पड़ेगा और वहाँ सभी को मौका मिलेगा अपने शब्द व्यक्त करने का। शुक्रिया।
शेकाप.
चे राजू कोरडे आपल्यामध्ये उपस्थित आहेत. एच एम एसचे पण नेते या इथे उपस्थित आहेत. मी या सगळ्यांचा उल्लेख कशासाठी करतो की मला त्यांची क्षमा मागायची आहे की आज आपल्या ह्या शेड्यूलमध्ये आज उशीर झालेला आहे, त्यामुळे आपण पुढे जाऊ शकत नाही. त्याचबरोबर liberation, C P I M L लिबरेशनचे पण श्याम गोहिल या इथे उपस्थित आहेत, त्यांनाही इथे बोलण्याची संधी मिळालेली नाही, परंतु आपण जेव्हा पुढची सभा घेऊ तेव्हा निश्चित त्यांना ती वेळ मिळेल असं मी. हां, भूषण सामंतचे देखील प्रतिनिधी आलेले आहेत. बरेच एन जी ओ संघटना, मला वाटते बऱ्याच इथे विनोद शेट्टी उपस्थित आहेत, ते पण चार्ट डब्ल्यू पी सी चार्टरचे प्रतिनिधी आहेत. असे मला अनेक लोक ह्या इथे दिसतात, जे वेग विविध संघटनांचे प्रतिनिधी, गोदरेज गोदरेज वर्कर आहेत, व्होल्टासचे तर आहेतच, सर्व वेगवेगळ्या युनियन्सचे प्रतिनिधी या इथे उपलब्ध आहेत. त्यांचे सगळ्यांचे मी या इथे उपस्थित राहिल्याबद्दल आभार मानतो. आणि मला वाटतं की आजची ही जी छोटेखानी सभा आहे ती मी समाप्त झाली असं जाहीर करतो. कॉम्रेड संजय अमर रहे, कॉम्रेड संजय अमर रहे, इन्कलाब इन्कलाब इन्कलाब. हा, एक शेवटचं एक इंटरनॅशनल कम्युनिस्ट इंटरनॅशनल सनोबर
संजय सिंघवीना एक गाणं गाणं म्हणून आपण त्यांना श्रद्धांजली देऊया. उठाव झेंडा बंडाचा,
उठाव झेंडा बंडाचा,
झेंडा आपुल्या रक्ताचा,
झेंडा आपुल्या रक्ताचा,
कामगार स्वातंत्र्याचा,
कामगार स्वातंत्र्याचा,
शेतकरी स्वातंत्र्याचा,
शेतकरी स्वातंत्र्याचा,
लाल झेंडा क्रांतीचा,
लाल झेंडा क्रांतीचा,
उठाव झेंडा बंडाचा, आता मागे हटणे नाही,
आता मागे हटणे नाही,
तहनाम्याच्या बाता नाही,
तहनाम्याच्या बाता नाही,
पुढेच घुसणे ठरली नीती,
पुढेच घुसणे ठरली नीती,
एकी आपली एकी अंतिम शक्ती,
आपली एकी अंतिम शक्ती,
उठाव झेंडा बंडाचा,
उठाव झेंडा बंडाचा,
उठाव झेंडा बंडाचा,
उठाव झेंडा बंडाचा,
हे लाल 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 झेंडा क्रांतीचा,
लाल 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 झेंडा क्रांतीचा,
हे लाल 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 झेंडा क्रांतीचा,
लाल लाल
जागो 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 सर्वहारा, जागो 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 सर्वहारा, खिंचो ये लाल तलवार, खिंचो ये लाल तलवार, कब तक सहोगे भाई जालिम का अत्याचार. आओ निशानी अपनी बदले, बदले ये सारा जहां, बदले ये दुनिया सारी बदले, जिसमें जुल्म है दौरे जफा. ये जंग हमारी है आखिरी है, जहां के मजलूमों उठो के वक्त आया, उठो के वक्त आया.